आज शुक्रवार 26 जुलै उजनी धरणाचे रात्री 9 वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुणे, सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्याचे वरदान ठरलेले उजनी धरण मागील अनेक दिवसांपासून मायनसमधून प्लसमध्ये येण्याच्या प्रतीक्षेत होते. आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास उजनी धरण प्लसमध्ये आले. सध्या उजनीत तुफान आवक येत आहे. आज रात्री 9 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 1,43,062 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. आज दुपारी 3 वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात 1,80,664 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात 71.34 TMC पाणीसाठा जमा झालाय. उजनी धरण सध्या प्लस 14.36% आहे. सकाळी 9 वाजता धरण प्लसमध्ये आलं होतं. मागील 10 तासात उजनी धरण 14% भरलं आहे.